एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
तर मस्तपैकी झाडाची आता कटिंग बी चालू आहे थोडं थोडं. हे मित्रांनो सुप्रभात, तर स्वागत आहे तुमचं माझं आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे समजा सेकंड लास्ट डे, आज आहे सगळे कार्यक्रम वगैरे. तर आजचा vlog बघण्यासाठी म्हणजे तुम्ही एक्सायटेड राहा, मी बी बनवण्यासाठी एक्सायटेड आहे, कारण की संध्याकाळी कार्यक्रम भरपूर होणार आहेत, ते बघायला भरपूर मजा येणार आहे. तर आता सध्या आज म्हणजे रनिंगला गेलो ना सकाळी, कारण की आज कार्यक्रम घेणार आहे त्याच्यामुळं. तर आता सध्या नाश्ता करायला चालू आहे, म्हणजे बनवायला चालू आहे. आज लेट उठले सर्वजण, मग आता श्रमदान करायला काय काय करायचं ते अजून मला समजेना, कारण की कालच सगळं करून घेतलेलं आहे, जसं की तुम्ही पाहिलंच असेल. तर बघू आता काय होते पुढे. इकडे सर्वजण आरामशीर बसलेत. तर आज आमच्याकडे हे आहे साहित्य वाटप ग्रुप आहे आम्ही आज.
चल मी खुरपी घेतो चल.
हा ये
ग्रुप
आगे आगे.
आज आपल्याला जिथं पाईप उघडे आहेत ते बुजवायचे आणि जिथं पाईपलाईन लिकेज आहे ते साहित्य तुम्हाला मी प्रत्येकाला इथंच देऊन ठेवतो, दहा दहा आपल्या जॉईंडर. हा, आज साहित्य कमिटीचं काम फार महत्वाचं असतं.
तर आता एक एक ग्रुपला द्यायचं की हे हे खोरं हे टिकाव, ते खोरं ते टिकाव
आज एकही साहित्य आपलं तिथं चुकून राहता कामा नाही.
नाही.
प्रत्येकाने दिलेले साहित्य आपल्या जबाबदारीवरती ग्रुप लीडरने घेऊन यायचे. तुम्ही इकडून चार लाईनी आज फक्त चेकिंग करायचं आहे, जिथं उघडे असतील.
तर सध्या काही ग्रुप म्हणजे जिथं कुठं लिकेज आहे वगैरे वगैरे जे काय असणार आहे तो काम करायला गेलेत. आणि आता आमचं साफसफाईचं काम म्हणजे दोन ग्रुप समोर गेलेत. साफसफाईचा ग्रुप एक इथे एक आहे, स्वयंपाकाचा एक ग्रुप इथं आहे, आणि जो भांडी घासतोय त्यांचा एक ग्रुप इथं आहे. तर आमच्या सर्वांचं झाल्यास म्हणजे बा स्वयंपाक करण्याचा ग्रुप येणार नाही तिकडं. आता आम्ही पहिले साफसफाई करून घेऊ. शाळेची पोरं साफसफाई पाणी मारायचं चालू आहे मस्तपैकी. जिल्हा परिषद. तर जसं इथं मी आलोय तसं इथं पहिली बार शाळा भरल्या समजा.
एक साथ सावधान हो गए, सावधान.
आता राष्ट्रगीत होईन, इथं टोप्या घालायची परंपरा आहे, लई जुनी परंपरा.
हात वर, हात समोर, हात खाली.
हातवर
एक साथ विश्राम हो गए, विश्राम. एक साथ सावधान हो गए, सावधान. एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
तर साफसफाई करून झालेली आहे आणि आता आम्ही निघालो झाडे लावायला. थोडेफार जे कुठे कुठं झाडे कमी झालेले आहेत याचे आपले चिंचांचे, तर तेच झाडं आता लावायला निघालेलो आहोत आम्ही. मस्तपैकी राष्ट्रगीत वगैरे म्हणलं. आता आमची गँग यो मनोज कुमार.
नाही नाही मागे नाही, दोन नाही तीन आहेत.
तर असेच काहीतरी लिकेज झालेले आहेत कुठं कुठं, त्याच्या जागी आता हे झाड लावायचे. आमच्या मनोज कुमारना लय काम केलेलं आहे. काल तर ह्यो बी लय भिजून गेला होता पाण्यानं. हो ना हो ना, बस जाऊ जाऊ जाऊ, बस बस. पाणी इथे बी लिकेज झाले एवढं बुक येवल्ला झाला पार. आंघोळ करायचं काय?
अरे मी कॉक फिरायला गेलो.
बसला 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 आधी कोण सगळं बसते, आधीची पावर म्हणतेत.
उलटे डोकं लावले पण चालेल चालेल ते बस, काय विषय नाही. ते कधी पण वर.
तू बघत काय बसला होता इथे?
बघ पुढं काय काय.
वृक्षारोपण.
झाड लावलेलं आहे.
हा, इकडे पाणी नव्हतं येत. नाही माझे रेड रेड ढकल रे.
तो ही सायकल घेऊन राहण्यात आला. मी आता याची सायकल घेऊन गेलतो आणि हे टिकाव आणला, तो दुसरा टिकाव माझ्या हातानं मोडला. लय हार्ड जमीन होती इथं, त्याच्यामुळे टिकाव तुटला. तर मग ते सायकल घेऊन गेलो, मस्त मजा आली.
हळू दुसरं फक्त.
टाक टाक माती टाक. तर तितक्यावरून जवळपास असं करत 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 मस्त झाड लावत आलो.
एकदा मी ट्राय केलं बरं का, असं कडू झालं ना माझं तोंड.
लय टाइम लागतोय राव.
ते बाई येत ना, असं कसं करते काय माहिती.
पाणी दाबू आपण
अकरा अकरा मी ठरवलं लावले.
अकरा अकरा म्हण आहे
हे आम्हाला पण घे ना.
ब्लॉग मध्ये
ए थोडं काम कर रे, कडी असते पोरा.
कर नीट.
करतोय की का तिथं ना का
हम्म येऊ बोलणार फक्त.
फिरून ना
<laughs> तर मस्तपैकी झाडाची आता कटिंग बी चालू आहे. थोडं थोडं जे झाड खालून फाटे फुटले त्याची
सरांना पण घे, सर मार्गदर्शन करत आहेत.
सर तर सरच्या मार्गदर्शनाने
हम्म, अतिशय उत्कृष्ट स्वयंसेवक काम करतात ते. नवीन झाडांची लागण केली ना आता, जिथं जिथं
हा
हे तिथे हे लोक होते सारखे.
जिथं जिथं शक्य झाडं गेली तिथली आपण जवळजवळ सत्तर झाडं आज पुन्हा नव्याने लावलेले आहेत.
लावलेलं.
हे बघा, आता बाकीची मुलं झाडं लावित आहेत आणि
आता थोडेफार जे काही झाडं लावले तुम्हाला ते दाखवतो. तिकडून ऊस फिस लावलेले आहेत, म्हणजे ऊस नवीन झाडं कसे लावले तुम्ही पाहू शकता. ऊस तुम्हाला कधी खायचे असले तर येऊ शकता. आणि झाडं पुढे चलून त्याचा तिचा आमच्यातर्फे फुकट खावा, काय जसं खायचं तसं खावा.
आज आपण एक मिनिटाच्या कालावधीत झाडापाशी जाणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आम्ही नवीन झाडाची रोपं लावलेली आहेत. पुन्हा एकदा त्या झाडांना नव्याने सुरुवात करणार आहोत झाडांची.
माझ्या
हे बघा, किती दोन हजार एकोणीस साली झाड लावल्याची हे ह्या पद्धतीने वाढ झालेली आहे. हे पहा, आता तुम्हाला विजय तुम्हाला झाड दाखवणार आहे. आम्ही आता लावलेली.
मंडळी तो काही आता ते एक काही झाड लावलेलं आहे, ह्याला थोडंफार पाणी घातले. ते समोरचे बी असे झाड.
हा इकडं मग खूप असा सुंदर असा ऊस आहे, शेजारीच ऊसाच्या विहीर पण आहे. आणि इकडे बघा,
तर ऊसाला अशा प्रकारे पाणी सोडलेलं आहे ठिबक सिंचन टाईप मध्ये, जे की पाणी वेस्टेज व्हायचं नाही म्हणून.
तुम्हाला मी जवळून दाखवतो ते.
तर इथं मस्तपैकी ऊस बी लावलेला आहे,
हे बघा, अशा पद्धतीने ऊसाला पाणी जर दिलं तर ऊसाची वजन पण खूप बढ़तं, वाढ पण खूप होते आणि कुठल्याही प्रकारचे गबळ होत नाही. तुम्ही बघू शकता आतमध्ये. इथं समोरच तुम्हाला विहीर पण दिसेल. आपण आता विहिरीपाशी आलेलो आहेत. तुम्हाला विहिरीमधलं पाणी दाखवतो.
मस्त पाणी आहे, मोटर चालू आहे, पाणी प्यायचं वगैरे मस्त सुविधा आहे इथं राहण्याला वगैरे, मस्त पाणी द्यायची.
पोहायला पण खूप मजा येते इथे.
हा
आम्ही जवळपास पाच दिवस या विहिरीमध्ये पोहलो. पाणी पण वरती आहे.
इथं झाडायला बागायला पाणी द्यायला मस्त सुविधा केलेली आहे. ठिबक सिंचन आम्ही कालपासून मेहनतीनं काम करत आहोत. अहमदाबाद येथे शिरूर तालुका, शिरूर जिल्हा Pune. तर तुम्ही बी कधी यायचं असलं तर येऊ शकता अहमदाबाद.
तुम्हाला मी जरासं लांबचं दृश्य दाखवतो आता बघा. हा तिकडे लांब असा डोंगर आहे.
तर हे सर्वात पहिले जे झाड आहे हे लावलेलं आहे. इथून सर जवळपास तिकडे सगळे झाड लावलेले आहेत. चला तर मग तुम्हाला मी दाखवतो.
जागा बागायतीची जागा दोन हजार एकोणीस साली फर्स्ट बॅचनं केलेली आहे. सर्वचे सर्व झाडं लावलेले होते आणि एक ना एक बाय वर्षी हर हर कमिटी म्हणजे हर ग्रुप हर वर्षी सोपले जातो. म्हणजे हर वर्षी कॅम्प येतो आणि तो नवीन वर्ष नवीन जोशनं कॅम्प येतो आणि जो झाडाची खालची माती आळे चांगले करतो, पाणी ठिंच ठिबक सिंचन हे सर्व सर्व पाहतो. हे दरवर्षीचा असतो कॅम्प. तर तुम्हाला कधी भविष्यात चलून इथं भेट द्यायची असेल तर देऊ शकता. अहमदाबाद, तालुका शिरूर आणि जिल्हा Pune. तर हे दरवर्षीच आहे आपलं. तर तुम्हाला हे कसं वाटते बघाय ते तुम्ही सांगू शकता. तर खरं तर हे जो सगळं बागायतीचा कॅम्प वगैरे पार पडतो तर डॉक्टर सांगे सर आणि सोमनाथ पाटील सर यांच्याच निदर्शनाच्या खाली पार पडतो. त्यांचा निदर्शन मला सगळ्यात बेस्ट वाटतो, कारण की मी मागलच्या वर्षी बी आलतो आणि पाटील सर आणि सांगे सर एकदम बेस्टमध्ये काम करून घेतात ना, काही भांडण पिंडण काही होऊ देत नाहीत, एकदम परफेक्टली काम करतात. गावकरी बी मदत करतात इथं, जो काही मदत लागन स्टुडंट लोकांना सरांना प्युअर मदत करतात. तर चला मग आपण जाऊया आता सरांचं काय चालू आहे बघू. श्रमदान करून आम्ही आता वापस आलेलो, जवळपास एक वाजलाय आणि मला सध्या तहान लागलेलं आहे, पाणीच नाही आणलं आज तिकडं. सर सर पाटील सर आणि आमचे दोन चार ग्रुपमधले राहिले आहेत मागं, तर ते पण येत आहेत.
आम्हाला थोडे श्रमदान करता करता थोडी नुकसान पण झाले आहे. आमचा टिकाऊचा दांडा तुटलेला आहे, तर आता ते पण आम्हाला नुकसान भरपाई करून द्यावं लागणार आहे.
ते बी मा तो पण माझ्याच हाताने तुटलेला आहे. आता आम्ही सर्वजण निघालो आंघोळीला करण्यासाठी विहिरीनं.
हो हो आम्ही सर्वजण आता आंघोळीला निघलोय.
यो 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 बी मागून व्हिडिओ काढतोय.
ह्यो माझा काढतोय, मी त्याचा काढतोय व्हिडिओ.
सगळं गँग आमची बीसीएची गँग स्पेशली. तर
B C T Y S Y F Y
गँग म्हणल्याच गँग असते बीसीएची, टी वाय बी ए वाय असं काही नसते आपल्याकडं.
हा, ते आमच्याच नसतं सगळे एफ वाय बी सी ची आहे.
हो होय होय होय.
बघण्यालायक राहणार आहे.
मला फक्त यांनी हे करावं नाही रे भाई, हे कॉलेज बंद करायला लावणार का?
एवढ्या उंच शिखरावर पोहोचणार आहेत ना,
<laughs> कसं
एक दिवस ते पाण्यालायक राहणार आहे.
हा.
हम्म.
इथं काही जण पोहणार आहेत मी सोडून.
का?
मी पोह मी मी पोहणार नाही आज, मी पोहणार नाही आज, म्हणजे पोहणं पोहतच नाही, मला पोहताच येत नाही.
पहिला टाकतो.
तर आता आंघोळ करून घेतलेली आहे मी अशाच प्रकारे. आणि माग मस्तपैकी गाजर आलते, बांज गाजर दिसले मला लांबूनच, पण तिथं गाजर आणाय गेलो तर गाजर म्हणजे बराबर खाली आलेच नाही, नेमकंच वरी फुटलेत पण खाली आले नाहीत अजून. तर गाजर खायची माझी लई इच्छा झाली, पण आता ते अजून झालेच नाहीत बराबर. आता जेवण जेवण करूच, दोन वाजलेत. तर सर्वजण आपल्या आपल्या घरी फोन लई जपून ठेवत असतील, पण इथं आल्यास तुम्हाला व्यवस्था दाखवतो. कॅम्पला आल्याच्या नंतर व्यवस्था काय होत्या ते हे बोर्ड जसं आलं तसं मला खाली दिसला नाही, आणि आता तुम्हाला दाखवतो. हा, ही पिशवी आहे, पिशवीत फोन लटकेलेत पोराने. आणि हो का बघा, ऍपल ऍपल फोन, ऍपल सारखे फोन असे पिशवीत लटकालेत. फिफ्टीन प्रो असली अवस्था झाली इथं कॅम्पमध्ये. तर सर्वजण जेवायला बसलेत आता. आता आमचीच बारी आहे. तर बाकीचे सर्वजण जेवायला बसलेत आमच्या पहिले. आम्हाला थोडं लेट झालं आंघोळ्या करण्यासाठी.
त्याला सांग ना म्हणा, इथं बसल्यात पोरं नवीन.
तर सध्या मसूरची डाळ, चपाती, शिरा, पापड आणि काय लिंबू बिंबू आम्हाला अजून भेटलेलं नाही. तर जेवण झालंय समजा आता दुपारचं आणि डायरेक्ट आता तुम्हाला कार्यक्रमाशी डायरेक्ट भेटू आपण.
आम्ही डायरेक्ट लिंक पाठवतो तुम्हाला मस्त. जेवण जेवण झालं की कार्यक्रम सुरू होणार आहे.
लिंकचं काय नाही, डायरेक्ट आपण कार्यक्रमाला भेटू, कारण की
सगळे प्रॅक्टिस ऑडिओ सगळे सोडून झाल्यात, आता जेवायचं, डान्स चालू होणार आहे.
कारण की व्हिडिओ लय लॉंग होणार आहे, तर पाहत राहा.
खूप असा एकदम लाईव्हला आम्ही असणार आहे. खूप असा अप्रतिम तुम्हाला डान्स बघा.
सगळे मिळून सतरा डान्स आहे, सगळे मिळून सतरा डान्स. खूप असा मनोरंजक चार तासाचा कार्यक्रम होणार आहे. बाकी डिटेल्स सांगेन तुम्हाला.
हा तर मग आता लॉंग व्हिडिओ होणार आहे, तर पाहत राहा, मस्त मजा येणार आहे. सध्या आता कार्यक्रमाची तयारी चालू आहे. जेवण झालं माझं आता आणि जेवण असं जेवण असं झालं की माझं पाच दोन मिनिटं बी लागले नाही. ती गाडी आली, कायची गाडी चालू होई नाही झाल्या. कायची गाडी आहे हे? साऊंड सिस्टमचीच गाडी आहे, साऊंड सिस्टमची. टाकला. तर सद एक मिनिट थांब ना.
आम्ही गोधडीतले.
तर सध्या सकाळचं जेवण झाल्याच्या नंतर म्हणजे तुम्हाला मी आता सांगितलं, पण माझं मन नव्हतं तुम्हाला काही सांगायचं, पण आता माझं जेवण बराबर झालं नाही. भाजी भाजी एकदम चांगली झाली आज सहाव्या दिवसाची समजा. तर भाजी चांगली झाली, पण तो भात थोडा करपला होता आणि भाकरी बी जास्ती केला नाहीत. डान्स होणार आहे त्याच्यामुळं तर त्याच्यासाठी बॅकअपसाठी मी बिस्कुट आणून ठेवले होते, चांगलं झालं.
बिस्कुट
बिस्किट,
बिस्कुट
बिस्कुट बिस्कुट म्हणजे.
अरे बिस्किट म्हणा.
बिस्कुट लहान स्टाईल मध्ये घेतली, चढली मला.
घेतली बिटली काय तू?
आता आता डान्स मध्ये मस्त चढणार आहे, तर डान्स बघत राहा, कारण की एक्साइटेड राहणार आहे, तुमच्यासाठीच खास कर असणार आहे. तर रेडी झालेलो आता आम्ही डान्स करण्यासाठी, कारण की सर्वात पहिले आमचा डान्स आहे.
पहिला डान्स सुरुवात आहे आणि एकदम उशिरा लेट झाले.
हा
आता किती वाजले? नऊ एकोणपन्नास. नऊला चालू होणार होतं, नऊला नाही साडेआठला चालू होणार होतं, पण साऊंड सिस्टम नव्हती त्यामुळे उशीर झाला. आता पहिला डान्स सगळे कार्यक्रम फास्ट होणार आहे, त्यामुळे आता लवकर करावं लागेल सगळं.
हा तर आता थोडं नर्वस फिरवस नाही पण यावेळेस आता मी.